एका छोट्या गावात, जिथे साधी राहणी आणि कष्टमय जीवन हाच नियतीचा भाग होता, तिथे रमा नावाची एक स्त्री राहत होती. तिचा नवरा एका अपघातात गेला होता आणि तिच्यावर दोन लहान मुलींची जबाबदारी होती. घर चालवणे आणि मुलींना वाढवणे हे तिच्यासाठी रोजचेच एक युद्ध होते. गरिबीने तिच्या घराला वेढले होते, पण तिच्या मनात जिद्दीची ज्योत तेवत होती. रमा सकाळी लवकर उठायची, शेजारच्यांच्या शेतात मजुरी करायची, लांबून पाणी आणायची. जमेल ती कामे करून दोन घास कमवायची. तिला स्वतःला पोटभर जेवण मिळो वा न मिळो, तिच्या मुलींच्या ताटात कधीही कमी पडू दिले नाही. कधी कधी तिला दिवसभर उपाशी राहावे लागे, पण तिच्या चेहऱ्यावर कधीही चिंतेची लकेर दिसू दिली नाही, कारण तिला माहीत होते की तिच्या मुलींना तिची गरज आहे. तिच्या मोठ्या मुलीचे नाव होते सायली आणि लहान मुलीचे नाव होते प्राजक्ता. सायली अभ्यासात खूप हुशार होती. तिला शिकून खूप मोठे व्हायचे होते, पण शाळेची फी, पुस्तके आणि इतर खर्च भागवणे रमाला जड जात होते. सायलीला जेव्हा तिच्या आईचा संघर्ष दिसायचा, तेव्हा तिचे मन भरून यायचे. तिने ठरवले की ती आपल्या आईचे कष्ट वाया जाऊ देणार नाही. एके दिवशी सायलीला शाळेत एका निबंध स्पर्धेबद्दल कळाले. विषय होता माझी आई. सायलीने खूप मनापासून निबंध लिहिला. तिने आपल्या आईच्या कष्टाबद्दल, तिच्या त्यागाबद्दल आणि तिच्या न संपणाऱ्या प्रेमाबद्दल लिहिले. तिने लिहिले की तिची आई कशी गरिबीशी झुंज देत आहे आणि तिला कशी हिंमत देत आहे. स्पर्धेचा निकाल लागला तेव्हा सायलीचा निबंध पहिला आला. तिला बक्षीस म्हणून थोडे पैसे आणि एक पुस्तकांचे संच मिळाले. सायली धावत पळत घरी आली आणि तिने ते बक्षीस तिच्या आईच्या हातात दिले. रमाच्या डोळ्यात पाणी आले. तिला वाटले की तिचे सर्व कष्ट सार्थकी लागले आहे. ती सायलीला म्हणाली, आज तू मला जे बक्षीस दिले आहेस ते कोणत्याही धनापेक्षा मोठे आहे. तू शिकून मोठी झालीस की माझी गरिबी नाहीशी होईल. सायलीने आपल्या आईला वचन दिले की ती खूप शिकेल आणि आईला कधीही कष्ट पडू देणार नाही. तिने जिद्दीने अभ्यास केला. पुढे जाऊन तिला उच्च शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती मिळाली आणि तिने एका मोठ्या शहरात चांगल्या पगाराची नोकरी मिळवली. सायलीने पहिल्यांदाच आपल्या आईला शहरात आणले. तिने आईसाठी एक सुंदर घर घेतले आणि तिला आयुष्यात कधीही कशाची कमतरता भासू दिली नाही. रमाने आपले गरिबीचे दिवस मागे सोडून समाधानाने आयुष्य जगायला सुरुवात केली. तिच्या चेहऱ्यावर आता चिंतेऐवजी समाधानाचे हास्य होते. तिने पाहिले की तिच्या जिद्दीने आणि तिच्या मुलीच्या परिश्रमाने गरिबीवर मात केली होती.